लोकसभेचे उमेदवार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांच्या प्रचारार्थ माझे मार्गदर्शक या राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्यातले चाणक्य म्हणून ओळखणारे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले उमेदवार आदरणीय दादा, आपल्या तालुक्याचे पाणीदार आमदार आदरणीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील साहेब, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील साहेब, सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते कल्याणराव काळे, तसेच माढा लोकसभा, सोलापूर लोकसभा आणि सांगली लोकसभा या तीन तिन्ही लोकसभेची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि ज्यांच्या हातात आदरणीय साहेबांनी सूत्र दिलेली आहे आणि या तिन्ही लोकसभा विक्रमी मताधिक्याने निवडून आणणारे या क्लस्टरचे क्लस्टर हेड आदरणीय प्रशांतजी परिचारक साहेब, दौलतनाना शितोळे आणि वेळेअभावी आणि तसेच भाजपचे विधान परिषदेचे आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब. साहेब, सगळी जनता तुम्हाला ऐकायला आतुरलेली आहे. त्यामुळे मित्र हो, वेळेअभावी मी काही जास्त बोलणार नाही, पण साहेब सांगोल्यात आले आणि व्यासपीठावरती आपण न बोलणं योग्य नाही, म्हणून मी संयोजकांना अगोदरच सांगून ठेवलं होतं, मी एका मिनिटात माझं मनोगत संपवतो.